नमस्कार, मी doctor Amit Karkare the logic लाऊंजच्या या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रॅशनल self-suggestion अर्थात आर एस एस टेक्निकच्या या सत्रामध्ये मोबाईल फोनचा गरजेपेक्षा जास्त वापर समजून घेऊन स्क्रीन टाईम कमी करण्यावर आपण आज काम करणार आहोत. आपण एखादे महत्त्वाचे काम करत असताना वाजलेले प्रत्येक नोटिफिकेशन जर आपली एकाग्रता भंग करत असेल, त्यामुळे उगाचच मोबाईलवर वेळ वाया जाऊन आपले काम बाजूला पडत असेल, पाच दहा मिनटं टाईमपास करू असं म्हणता म्हणता रील्स बघत बघत अर्धा पाऊण तास कधी संपला हे जर समजत नसेल आणि दर काही वेळाने उगाचच काही कारण नसताना मोबाईल चेक करावासा वाटत असेल, आपण मोबाईलपासून दूर राहिल्यामुळे एखादी महत्त्वाची बातमी किंवा मेसेज आपल्याला मिळणारच नाही अशी भीती जर तुम्हाला वाटत असेल तर या विवेकी ध्यानाचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. पण अर्थात यासाठी मोबाईलच्या तावडीतून आपली सुटका व्हायची गरज आहे असं वाटायला हवं. स्क्रीन टाईममुळे आपली कार्यशक्ती वाया जात आहे अशी भावना मनात हवी. सोशल मीडिया आणि मोबाईलचा अतिरिक्त वापर कमी झाला तर आपले काम जास्त चांगले होईल यावर विश्वास हवा, तरच आपले प्रयत्न मनापासून होतील आणि या सत्राचा पुरेपूर उपयोग आपण करून घेऊ शकू. तुमच्यासाठी सर्वात आरामशीर, शांत आणि सहज अशा जागी बसा, जेणेकरून पुढची काही मिनिटे तुमच्या शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण येणार नाही. तुम्ही डोळे मिटून शवासनात पडून हे सत्र ऐकलत तरी चालणार आहे. खोल व हळूहळू श्वास घ्या. काही सेकंद थांबून श्वास हळूहळू बाहेर सोडा. खोल आणि संथ श्वास घेतल्याने आणि त्यावर आपलं सगळं लक्ष केंद्रित केल्याने बाकीचे विचार हळूहळू दूर होऊन आपले मन एकाग्र व्हायला मदत होईल. त्याचबरोबर शरीराचा प्रत्येक अवयव, हात, पाय, कपाळ, डोळे, चेहरा आपल्याला हलका आणि ढिला सोडायचा आहे, ज्यामुळे स्नायूंवर कोणत्याही प्रकारचा ताण राहणार नाही.
आपल्याला श्वासाच्या नैसर्गिक लयीवर लक्ष द्यायचे आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाही. फक्त सजग राहून त्याकडे बघायचे आहे. तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर स्थिरता तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे आणि श्वास सोडताना सततच्या नोटिफिकेशन्सच्या आवाजामुळे आपली एकाग्रता भंग करून कामावरील लक्ष उडवून लावणारी चंचलता आपल्यातून बाहेर पडत आहे अशी कल्पना करा. या चंचलतेबद्दल कोणताच द्वेष, मत्सर किंवा चिडचिड आपल्याला उत्पन्न करायची नाही. सध्या ही चंचलता आपल्याच मनाचा एक पैलू आहे, पण तो आपल्याला दुरुस्त करायचा आहे. ही चंचलता जेव्हा कधी अकारण तुमची एकाग्रता भंग करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तेव्हा श्वासावर सजग चित्ताने लक्ष ठेवून आपले मन पुन्हा एकाग्र करणे शक्य होईल. आत्ता कदाचित अवघड वाटेल, पण प्रयत्न चालू ठेवले तर लवकरच या गोष्टी तुम्हाला जमतील. यापुढचा काही काळ प्रत्येक श्वासाबरोबर स्थिरपणा, शांतपणा आणि सजगपणा आत घ्या आणि प्रत्येक श्वास बाहेर सोडताना आपल्यामधील चंचलता बाहेर जात आहे अशी कल्पना करा. आता तुम्ही एखाद्या विस्तीर्ण सरोवरासमोर उभे आहात अशी कल्पना करा. या सरोवराचे पाणी अत्यंत शांत आहे. त्यात डोक्यावरच्या निळ्या आकाशाचे प्रतिबिंब अगदी स्पष्ट दिसत आहे. हे सरोवर तुमच्या मनाचे प्रतीक आहे. विस्तीर्ण, शांत, स्थिर आणि स्पष्ट. तुम्हाला ऐकू येणारी नोटिफिकेशन्स ही एखाद्या खड्यासारखी आहेत. खडा या सरोवरामध्ये टाकला तर पाण्यावर काही काळ तरंग उमटतात, पण काहीच काळ. थोड्या वेळाने ते तरंग आपसूक होत ओसरतात आणि पाणी पुन्हा शांत आणि स्थिर होते.
या तरंगांना शांत करण्यासाठी आपण पाण्यात उतरण्याची गरज नसते, ते आपोआप ओसरतात. आपण श्वासाचा आधार घेऊन सजग चित्ताने संयम ठेवला तर आपले लक्ष विचलित व्हावे आणि आपण स्क्रीनकडे ओढले जावे याकरता वाजणारी नोटिफिकेशन्स आणि त्यामुळे निर्माण होणारी मनाची घालमेल ही आपण शमवू शकतो. आता दर काही काळाने उगाचच किंवा नुसता मोबाईल बघितला तरी किंवा नोटिफिकेशन्सचा आवाज आला की तत्परतेने मोबाईल चेक करण्याची आपली तीव्र इच्छा आठवा. मोबाईल बघेपर्यंत होणारी घालमेल, तिचा अनुभव घ्या. ही तीच घालमेल आहे ज्याच्यामुळे आपण सतत मोबाईलच्या आहारी जात असतो. टेक्नॉलॉजी कंपन्यासुद्धा मुद्दाम आपले लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत असतात, कारण आपण जितके त्यांचा वापर करू तितका त्यांचा फायदा आहे. आपले ध्येय फक्त स्क्रीन टाईम कमी करणे हे नाही, फालतू आणि अकारण निरुपयोगी स्क्रीन टाईम कमी करणे हे आपले ध्येय आहे. तुम्ही एखादे पुस्तक वाचणार असाल, विचार प्रगल्भ करणारा लेख अथवा डॉक्युमेंटरी मोबाईलवर बघणार असाल, मन शांत किंवा प्रसन्न करणारं संगीत तुम्ही ऐकणार असाल किंवा काही काळ मनोरंजन करून दिवसभराचा शीण घालवणारा शो बघणार असाल तर ते चांगलंच आहे, त्याला आपला विरोध नाही. पण त्याच्या आहारी जाण्याला मात्र आहे. दहा पंधरा मिनिटाचा एक तास होण्यावर आपला विरोध आहे. नोटिफिकेशन्सचा आवाज झाल्यामुळे, रंगीबेरंगी स्क्रीन्सचा वापर केल्यामुळे, एक गोष्ट बघायला गेलो की त्याबरोबर आपल्याला दुसरी उत्सुकता वाटेल अशा चार गोष्टी दाखवल्यामुळे आपल्याला स्क्रीनलाच लटकवून ठेवण्याचे त्यांचे प्रयत्न सहज यशस्वी होतात. आपल्यापैकी बरेच जण दररोज किमान दोन तास मोबाईल स्क्रीनसमोर घालवतात. एका दिवसात दोन तास या हिशोबाने गेलो तर वर्षभरात एक अख्खा महिना चोवीस तास आपण स्क्रीनसमोर असतो. हाच वेळ आपण योग्य प्रकारे वापरला तर याच महिन्याभरात आपण बरंच काही साध्य करू शकतो. आता अशी कल्पना करा की तुमच्या हृदयामध्ये एक छोटीशी पणती तेवत आहे. ही पणती म्हणजे fear of missing out, FOMO.
प्रत्येक बातमी, गॉसिप किंवा घटना आपल्याला समजलीच पाहिजे असा जो आग्रह असतो तोच हा फोमो. त्यातही ती सर्वात आधी आपल्यालाच समजायला हवी याचा अट्टाहास जो असतो तोच हा फोमो. सगळ्यांना माहीत असलेली एखादी घटना किंवा व्हायरल झालेले एखादं रील आपल्याला माहीतच नव्हते या विचारांनी जी तगमग किंवा तडफड होते ती म्हणजेच फोमो. नोटिफिकेशनचा आवाज आला किंवा मोबाईलचा नुसता विचार जरी आला तरी या फोमोची वाट फडफड करायला लागते आणि आपल्याला मोबाईल चेक करण्याची तीव्र, अतितीव्र इच्छा व्हायला लागते, जेणेकरून आपल्याला सगळं काही माहिती असायला हवं आणि ते देखील इतरांच्या हाती. आणि मग आपला आपसूक हात मोबाईलच्याकडे जातो. नको असलेल्या गोष्टी समोर येत राहतात आणि आपण चांगला चाललेला उद्योग सोडून निरुद्योगी स्क्रीनमध्ये रमतो. आपला मोलाचा वेळ आणि एकाग्रता नष्ट करून ही फोमोची पणती अजूनच अस्वस्थ व्हायला लागते. त्या फोमोची ज्योत मोठी व्हायला लागते, अगदी सर्व काही भस्मसात करणाऱ्या आगीच्या ज्वाळांसारखी. आता या भडकलेल्या फोमोच्या ज्योतीकडे शांतपणे रागराग न करता बघा आणि स्वतःलाच विचारा, मला नक्की काय गमावण्याची भीती आहे? माझा बहुमूल्य वेळ खर्ची घालवून मी तद्दन फालतूपणा का बघत बसतो? ही उत्सुकता आहे की घालमेल आहे की चढाओढ की सतत कोणाच्या तरी साठी कोणाशी तरी जोडले जाण्याचा अट्टहास? मला नक्की काय हवंय? एखादा संदेश हवाय की ताजी बातमी हवी आहे की फक्त मी काळाबरोबर असण्याचे प्रमाणपत्र हवं आहे? असे नक्की किती मेसेज असतात की ते अगदी तत्क्षणीच वाचले गेले पाहिजेत किंवा त्याला लगेचच रिप्लाय झाला पाहिजे? अगदी लाखात एखादा असतो असा. मला एखादं तंत्रज्ञान, एखादी प्रसिद्ध गोष्ट किंवा एखादी नावाजलेली व्यक्ती माहीत नसेल तर माझं नक्की काय आणि असं किती वेळा अडतं? हाच वेळ, हीच तत्परता आणि हाच उत्साह मी जर स्वतःसाठी वापरला तर त्याने माझ्या आयुष्यात किती फरक पडू शकेल? खरं तर आपण जोडलं जायला हवं आहे ते स्वतःशी. इतरांशी तुलना करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला काय आवडतं, काय हवं आहे, काय गरजेचं आहे ते समजण्याची आज जास्त गरज आहे. सगळं सगळं माहिती असण्याची, काळाबरोबर समाजासोबत राहण्याची अस्वस्थता, घालमेल ही तेव्हाच शांत होईल जेव्हा आपण आतून शांत होऊ.
हावरटासारखे जगातल्या प्रत्येक गोष्टीच्या मागे न लागता आपल्याला काय गरजेचे आहे ते ओळखून स्वतःमध्ये जे आपल्याकडे ऑलरेडी आहे त्यात आधी आनंद आणि समाधान शोधू. कारण आपल्याकडे आधीच बरंच काही आहे ज्याची आजवर आपण दखलही घेतलेली नाही. जसजसे आपण आपल्या आतमध्ये डोकावून बघू, आपल्यातल्या गुणधर्मांची ओळख करून घेऊ, त्यांचा स्वीकार करू, तसतसं आपलं अंतर्मन शांत होत जाईल. आपल्याला त्यासाठी बाहेरून लाईक्स, फॉलो, इमोजी, कमेंट्स, कौतुक यांची गरज भासणार नाही. जी व्यक्ती स्वतःवरच नाखुश असेल त्या व्यक्तीला बाहेरून कितीही कौतुक मिळाले तरी ती पोकळी भरून निघू शकत नाही. आपल्याला आपली ओळख व्हायला लागली, आपल्याकडे जे काही आहे अथवा नाही त्याचा आपण बिनशर्त स्वीकार करायला शिकलो की एक वेगळ्याच प्रकारची शांतता आपल्यामध्ये येईल. आपल्या गुणांवर बाहेरून शिक्का मिळण्याची इच्छा, हाव किंवा अट्टाहास हा कमी होईल. स्वानंद वाढीला लागेल. आणि तसं झालं की आपल्या हृदयातली ही फोमो किंवा फिअर ऑफ मिसिंग आउटची ज्योत राहणार नाही, तर ती ज्योत जॉय ऑफ मिसिंग आउटची होऊन जाईल. आता या जॉय ऑफ मिसिंग आउटच्या ज्योतीला तेवण्यासाठी आपल्या अंतर्मनातूनच प्राणवायू मिळत आहे, कारण तो इतरांकडून, सोशल लाईक्सकडून किंवा बाहेरून मिळण्याची गरज आपण दूर केली आहे. आता ही प्राणज्योत झालेली आहे आणि ही प्राणज्योत शांत, स्थिर पण तेजस्वी आहे. मोबाईलवरचे नोटिफिकेशन्स, सतत मोबाईल चेक करण्याची धडपड, प्रत्येक मेसेज ताबडतोब वाचून रिप्लाय करण्याची घाई, social media likes, followers, reels, जाहिराती हे सगळं आपल्याला तात्पुरतं आणि क्षणभंगूर सुख देतं, पण त्यासाठी आपण किंमत मोजतो ती आपल्या बहुमोल वेळेची आणि एकाग्रतेची. खरा आनंद आपल्या आतच दडलेला आहे, पण हे फक्त लक्षात येऊन उपयोगाचे नाही, अगदी आतून त्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि आपल्यातली ही प्राणज्योत आपल्याला जपावी लागेल. ही प्राणज्योत म्हणजे तुमची खरी ओळख आहे. तुमच्या गुणांची, एकाग्रतेची, ज्ञानाची, विचारांच्या स्पष्टतेची, धाडसाची, प्रेमाची, विश्वासाची, वैचारिक आणि आध्यात्मिक बैठकीची, तुमच्या आत्मतत्वाची ओळख. प्रलोभनांच्या वाऱ्यापासून या प्राणज्योतीला आपल्याला जपावं लागेल.
तुमच्या हृदयात तुमच्या जन्माच्याही आधीपासून तेवत असलेल्या या प्राणज्योतीची अनुभूती घ्या. एक शांत पण उबदार आणि तेजस्वी असं तेजोवलय आपल्या भोवती आहे याची अनुभूती घ्या. प्राणतत्वाच्या या तेजोवलयाला जपा. आता पुन्हा एकदा आपण त्या सरोवराकडे बघूया. प्रत्येक नोटिफिकेशन हे खडा टाकल्यावर उठलेल्या तरंगाप्रमाणे आहे, पण खरं तर तुमचं मन या सरोवरासारखं आहे, शांत, विस्तीर्ण आणि स्पष्ट. खोल शांत श्वास घ्या आणि आपल्यातल्या या सरोवराची जाणीव करून घ्या. श्वास सोडताना मनात उरलेली अस्वस्थता, घालमेल, धडपड, तडफड बाहेर सोडून द्या. आता हळूहळू डोळे उघडा. आपले मन आता पहिल्यापेक्षा शांत झालेले आहे. आपल्यातल्या प्राणज्योतीचा प्रकाश सतत आपल्यासोबत आहे याची जाणीव असू दे. त्याच प्रकाशात आपला यापुढील प्रवास चालू राहू दे. सदिच्छा.